तर वेळ आली होती पण काळ आला नव्हता, अशीच काही घटना आमच्यासोबत घडली होती. आणि देवाच्या कृपेने आम्ही सगळ्या घटनामधून, म्हणजे एका रात्रीत एवढ्या घटना घडतात, त्याही एवढ्या भयंकर भयंकर, याचा विचारही देखील आपण करू शकत नाही. पण ज्यांच्या डोक्यावर स्वामींचा हात आहे त्यांना कशाचीच भीती नसते, हे म्हणतात ते बरोबरच आहे. कारण की आमच्यासोबतही अशा काही घटना घडल्या होत्या की ज्याचा विचार करून आत्ताही अंगावर शहारे येतात. तर त्यातीलच का मी तुम्हाला सांगणार आहे की काय घडलं होतं आमच्यासोबत नक्की. हे दुसऱ्या तिसऱ्यासोबत नसून जे आमच्यासोबत झाले तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर लास्ट वीकमध्ये मी माझ्या दोन्ही मुलींना सोडायला, म्हणजे माझे मिस्टर मी चाललो होतो गावी सोलापूर हायवेनी. आपला हा हडपसरचा हायवे आहे ना, हडपसर सोलापूर हायवे, त्या रस्त्याने चाललो होतो. तर आमचं गाव धाराशिव इकडे आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये. तर रात्रीचे दहाला आम्ही निघालो होतो. निघताना सगळं व्यवस्थित चाललो होतो. जेवायला थोडंफार सोबत घेतलेलं होतं. आणि थोडं पुढे म्हणजे हडपसर हायवेला गेलो कीच पहिली घटना आमच्यासोबत घडली. ती अशी घटना की मी माझ्या छोट्या मुलीला, म्हणजे ती दोन वर्षाची आहे, तिला घेऊन फ्रंट सीटला, म्हणजेच ड्रायव्हर गाडी चालवतात दीपक, तिच्या बाज दीपकच्या बाजूलाच मी बसलेले होते. आणि आम्ही चांगल्या गप्पा मारत होतो. तोपर्यंतच माझ्या छोट्या मुलीने काय केलं की तिने डायरेक्टच दरवाजाचं लॉक, दोन्ही लॉक म्हणजे सेफ्टी लॉक हे आणि उघडला आणि डायरेक्ट दरवाजा उघडला. नशीब तिथे की आम्ही दोघीही, मला नेहमी सवय, मला उलटीचा त्रास होतो म्हणून मी नेहमी दरवाजाला टेकूनच बसते, कारण की खिडकीची हवा डायरेक्ट तोंडाला लागते म्हणून. पण रिया मांडीवर होती आणि थोड्याशा गप्पा चालू होत्या म्हणून मी एकदम स्ट्रेट बसलेली. आणि अचानक तिने दरवाजा उघडला आणि तोही हडपसर हायवेला, जिथे गाड्यांची खूप सारी ये जा असते. आणि त्यात नशीब असं की मी टेकून एकतर बसली नव्हती दरवाजाला, आणि दुसरी गोष्ट अशी की पाठून एखादी टू व्हीलर फास्टमध्ये आली नव्हती, थोडीशी लांब होती त्याच्यामुळे. नाहीतर एकतर आमचा तरी ॲक्सिडेंट झाला असता किंवा मग समोरच्याचा तरी काहीतरी, म्हणजे खूप भयंकर वेळ होती ती. पण स्वामीच्या कृपेने नाही मागून कोणती गाडी आली आणि नाही मी टेकून बसलेली होती. तर आम्ही मग ती एक घटना झाली आणि अशाच अजून पुढे काही घटना घडल्या आमच्यासोबत. पण प्रत्येक घटनेतून आम्हाला स्वामींनी वाचवलं. तर मी सांगणार आहे पुढेही काय घडलं. तर आम्ही त्या घटनेनंतर मग जेवायला थांबलो, जेवण वगैरे केलं आणि जेवण केलं आणि गाडी काढली तोच आम्हाला समजलं की टायर पंक्चर आहे, तेही रात्रीचे अकरा साडे अकराला. पण असं नशीब आमचं चांगलं की ते हॉटेलच्या बाजूलाच म्हणजे खूप थोड्या अंतरावरती गॅरेज होतं म्हणून काम झालं. जर का आम्ही हडपसरपासून पुढे गेलो असतो तर मध्येच कुठे अडकलो असतो तर तिथेही म्हणजे खूप अवघड झालं असतं. रात्रीचं कोण, रात्री एकतर कोणी कोणाला मदत करत नाही आणि तेही खरंच आहे, कारण की कोण खरी मदत मागतं किंवा कोण लुटायला आलेलं असतं हे सांगू शकत नाही. पण देवाच्या कृपेने आम्हाला लवकरच म्हणजे गॅरेजजवळच कळालं की आमचा टायर पंक्चर झाले आणि आम्ही तिथेच सर्व्हिस करून घेतली टायरची. आणि त्यानंतरची तिसरी घटना अशी की टेंभुर्णी हायवेला आम्हाला जवळजवळ दोन वाजले होते पोहोचायला. तर आम्ही तिथे पोहोचलो म्हणजे रात्रीचंच, जिथे फक्त सुनसान रस्ता, तिथून गाड्याही खूप कमी प्रमाणात वाहतात, जास्त गाड्यांचं प्रमाण नाही. आणि अचानक एक व्हाईट शर्टवाला माणूस जो बॅग वगैरे अडकून पुढे आला लिफ्ट द्या लिफ्ट द्या करत. आणि तिथेही आमचं नशीब एवढं चांगलं की आम्ही त्या माणसाला क्रॉस करून गाडी पुढे घेऊन गेलो. नंतर आम्हाला समजलं की ते सगळे लुटणारे माणसं होते आणि त्यांची टोळी होती. तर या सगळ्या घटनेतून आम्ही स्वामींच्या कृपेने वाचलो. तर खरंच म्हणजे देवाची कृपा आपल्यावर असणं खूप गरजेचंच असतं. टायर पंक्चरचं ठीक होतं, कारण की जो सोलापूर हायवे आहे तिथे म्हणजे आम्ही उभं राहिलो असतो सकाळपर्यंत किंवा काही ना काही केलं असतं. पण ज्या दोन घटना ज्या हडपसर हायवेला आमच्यासोबत घडली ती म्हणजे रियाने अचानक दरवाजा उघडला, म्हणजे माझ्या छोट्या मुलीने. ती एक भयंकर घटना होती ज्यातून आम्ही खरंच खूप म्हणजे वाचलो स्वामींच्या कृपेने. आणि दुसरी घटना अशी की आम्हाला जे टेंभुर्णी हायवेला अचानकपणे एक माणूस आडवा आला लिफ्ट लिफ्ट करत आणि आम्ही तिथे गाडी नाही थांबवली. या दोन घटनेतून वाचलो. ह्या खरंच दोन खूप भयंकर घटना होत्या. तर तुम्हालाही मी सांगेल की तुमच्यासोबत छोटं मूल असेल तर तुम्ही मागे सहसा मागेच बसत जा, कारण की मागे आपण सेफ्टी लॉक तरी करू शकतो. जिथे मुलांनी दरवाजा उघडला तरी तो उघडला जात नाही गाडीचा, पण पुढे सेफ्टी लॉक नसतं तर ते एक रिस्की आहे. पण मला उलट्याचा त्रास होतो म्हणून मी नेहमी पुढे बसायला रेफर करते. तर तुम्ही शक्यतो लक्ष देत जा, मुलं अचानक दरवाजा उघडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीचं जर तुम्ही हायवेनी किंवा एखाद्या सुनसान रस्त्यांनी प्रवास करत असाल तर चुकूनही गाडी थांबवू नका, कारण की पुढचा माणूस कोणत्या भावनेने तुमची गाडी थांबवत आहे हे आपण सांगू शकत नाही. त्याला मदत करण्याच्या नादात एकतर तो आपल्यासोबत काहीतरी करेल किंवा आपल्या जवळचे दागदागिने लुटून घेऊन जाऊ शकतो किंवा काहीही होऊ शकतं आपल्यासोबत. तर तुम्ही प्लीज या दोन काळजी तर नक्कीच घ्या की पहिली म्हणजे तुम्ही मुलं सोबत असतील तर दरवाजाकडे नेहमी लक्ष द्या आणि दुसरी गोष्ट, रस्त्याला कुठेही गाडी रात्रीचं निम्म्या रात्री थांबवत जाऊ नका. तर श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमची कृपा अशीच आमच्यावर राहू देत.